आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
केंद्र शासनाने कापूस हमी भावाबरोबरच प्रती हेक्टर उत्पादकता वाढविण्यावर भर देणे आवश्यक.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
केंद्र शासनाने कापूस हमी भावाबरोबरच प्रती हेक्टर उत्पादकता वाढविण्यावर भर देणे आवश्यक. केंद्र शासनाने नुकतीच कापसाच्या किमान हमीभावामध्ये प्रति क्विंटलला केलेली पाचशे रुपये दरवाढ ही शेतकरी वर्गाच्या दृष्टीने स्वागतार्ह असली तरी आंतरराष्ट्रीय कापूस बाजारातील कापसाचे दर पाहता देशातील जिनिंग, स्पिनिंग, विनिंग, प्रोसेसिंग व गारमेंटची वस्त्र साखळी वाढत्या उत्पादन खर्चाने आणखी प्रभावित होणार आहे. यासाठी केवळ हमीभावावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपल्याकडील प्रति एकर कापूस उत्पादकता वाढविण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांचे प्रति एकर उत्पन्न वाढवून देणे आवश्यक आहे. कारण चालू वर्षी उपलब्ध अहवालानुसार भारतात प्रति हेक्टर कापूस उत्पन्न सरासरी चारशे पन्नास किलो दिसत असून इतर देशातील प्रति हेक्टर सहाशे सातशे किलोच्या तुलनेत केवळ सात टक्के एवढे कमी आहे. ऑस्ट्रेलिया, ब्राझीलमधील कापूस उत्पन्न तर प्रति हेक्टरी पंधराशे किलोपर्यंत निघत असते. सबब केवळ किमान हमीभाव वाढवून देण्यापेक्षा उत्पादकता वाढली तर शेतकरी वर्गाचा फायदा होऊन देशातील कापूस व वस्त्र उत्पादनाचे दर आंतरराष्ट्रीय दराच्या तुलनेत स्पर्धात्मक राहून देशातील वस्त्र साखळी आंतरराष्ट्रीय बाजारातील स्पर्धेत टिकाव धरू शकेल. ज्या शेती उत्पादनाचा समावेश वायदे बाजारात व जागतिक बाजारपेठेशी संलग्न आहे व त्यावर तयार होणारी मूल्यवर्धित उत्पादने, उदाहरणार्थ कापसापासून सूत, कापड, गारमेंट्स मोठ्या प्रमाणावर निर्यात होतात. त्याचे किमान हमीभाव निश्चित करताना आंतरराष्ट्रीय बाजारातील संबंधित शेतीमालाच्या दराचा अंदाज घेऊन आपले दर निश्चित केले पाहिजेत, तरच आपली संबंधित उत्पादनाची निर्यात शाबूत राहू शकेल. शेतकऱ्यांच्या मालाला दर मिळाला पाहिजे, उत्पन्न वाढले पाहिजे याविषयी दुमत नाही, परंतु त्यावर अवलंबून असलेली व आंतरराष्ट्रीय बाजाराशी जोडलेली मूल्यवर्धित उत्पादने स्पर्धात्मक दर देऊ शकतील का याचा विचार करणे आवश्यक आहे. व केवळ हमीभाव वाढविण्यापेक्षा इतर कापूस उत्पादक देशाच्या तुलनेत आपली प्रति एकर उत्पादकता पन्नास साठ टक्केच आहे, ती वाढविण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले पाहिजे. या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रति एकर उत्पन्न दुप्पट केले जाऊ शकते. असे केले तर संबंधित उत्पादनाची किंमत आंतरराष्ट्रीय किमतीशी स्पर्धात्मक पातळीवर राहून निर्यात होऊ शकेल व शेतकऱ्यांसह सर्वच घटकांचे हित सुरक्षित राहील. मात्र आपल्याकडे असे होताना दिसत नाही. त्यामुळे निर्यात तर घटतेच, शिवाय देशांतर्गत बाजारात वस्त्र साखळीतील उत्पादनाचा साठा वाढून पुन्हा स्पर्धेमुळे दर कोसळून उत्पादकाच्या सातत्याने नुकसानच होत राहते. केंद्र शासनाने नुकत्याच दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामासाठी किमान हमीभाव जाहीर केले आहेत. यामध्ये सरासरी कापसासाठी प्रति क्विंटल पाचशे रुपये दर वाढल्याने मध्यम लांबीच्या कापसाचा रुपये सहा हजार सहाशे वीस वरून सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, तर लांब धाग्याच्या कापसाचा रुपये सात हजार वीस रुपये वरून सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल असा झाला. या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय बाजाराच्या तुलनेत आपल्या कापसाचा दर प्रति खंडीस पाच ते सहा हजार रुपये जास्त होत आहे. या दराने कापूस, सूत व कापड आंतरराष्ट्रीय बाजाराच्या तुलनेत जवळपास दहा ते पंधरा टक्के महाग होत असल्याने याच्या निर्यातीवर प्रचंड प्रतिकूल परिणाम होत आहे. सबब केंद्राने जागतिकीकरणाच्या युगात केवळ हमीभाव वाढवून कापसावर अवलंबून असलेली ginning, spinning, winning, processing, garments ही उत्पादक साखळी धोक्यात घालण्याऐवजी सुधारित तंत्रज्ञानाने आपल्या इतर देशातल्या तुलनेत निम्मीच असलेली कापूस उत्पादकता वाढवून शेतकरी वर्गासह त्यावर अवलंबून असलेल्या वस्त्रोद्योग साखळी सुरक्षित केली पाहिजे. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.